नमस्कार, मी bhimrao kadale patil, India India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की अजित पवार भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हर्षवर्धन पाटील यांचं राजकारणातून खच्चीकरण करू पाहत आहेत का? तर आजचा हाच विषय, चला पाहू त्याचं काय कारण असू शकतं. <clears throat> आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं असेल की हर्षवर्धन पाटील इंदापूर विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि ते तुतारीमध्ये म्हणजे शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामध्ये प्रवेश करून तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवणार होते, याचे स्पष्ट संकेत देखील त्यांनी दिले होते. त्याचबरोबर त्यांची कन्या अंकिता पाटील यांनीही सांगितलं होतं की काही झालं तरी इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवायची आणि निवडून यायचं असं सांगितलं होतं. परंतु याला कुठंतरी कात्री लागते का असेच परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि असंच म्हणावं लागेल की अजित पवार हे <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या <clears throat> खांद्यावरती बंदूक ठेवून हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय खच्चीकरण करू पाहत आहेत का, त्यांचं पुनर्वसन होईल का नाही हा भाग वेगळाच आहे. परंतु याला कारण हे तसंच ठरलेलं आहे. काल हर्षवर्धन पाटील यांनी गिरीश महाजन यांच्या घरी जाऊन त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी भूमिका स्पष्ट केली की मी भारतीय जनता पक्ष सोडून कुठेही जाणार नाही. जर हर्षवर्धन पाटील हे यांनी जर तुतारी हाती घेतली असती तर इंदापूर तालुक्यातून निवडून येण्याची शक्यता फार मोठी होती. आणि आता सध्या जर इंदापूर तालुक्यात तिरंगी निवडणूक झाली तर तुतारीकडून हर्षवर्धन पाटील, तुतारीकडून प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे हेच उमेदवार असू शकतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून दत्ता भरणे हे उमेदवार असू शकतात आणि हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागेल. तर हर्षवर्धन पाटील हे दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून ते दोन हजार चौदा पर्यंत इंदापूर तालुक्याचे आमदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर ते मंत्री हे राहिलेले आहेत. जवळपास साडे अठरा वर्ष ते मंत्री राहिलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यमंत्री होते. एकोणीसशे दोन हजार नऊ पर्यंत चौदा पर्यंत ते मंत्री राहिलेले आहेत. राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असा त्यांचा प्रवास झालेला आहे. हर्षवर्धन पाटील हे कॅबिनेट मंत्री असताना दोन दोन हजार नऊ साली तत्कालीन जे उपमुख्यमंत्री आहेत आजचे देवेंद्र फडणवीस, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाला देखील हर्षवर्धन पाटलाचा बदला घ्यायचा आहे का दोन हजार नऊ सालाचा, दोन हजार चौदा सालाचा, तसेच दोन हजार एक एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचा असंच म्हणता येईल. भारतीय जनता पक्षाला ही हर्षवर्धन पाटलाचा बदला घ्यायचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार तसेच अजित पवार यांना देखील हर्षवर्धन पाटलाचा बदला घ्यायचा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्याचं कारण हे तसंच ठरलेलं आहे. दोन हजार चार चार साली हर्षवर्धन पाटील हे कॅबिनेट मंत्री असताना, सहकार मंत्री असताना देवेंद्र फडणवीस त्या काळी आमदार म्हणून देवेंद्र फडणवीस होते. तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे फार मोठं असं काही नव्हतं आणि भारतीय जनता पक्षाचेही फार मोठे असे आमदार नव्हते त्या काळामध्ये. तर हर्षवर्धन पाटील यांना भेटण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे मंत्रालयात आल्या आल्यानंतर त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना भेटण्यासाठी चिठ्ठी दिली आणि हर्षवर्धन पाटील यांनी त्यांना आठ तास वेटिंग रूम मध्ये बसायला लावलं होतं, म्हणजे ताटकळत बसायला लावलं होतं. हर्षवर्धन पाटील यांना भेटण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आठ आठ तास वाट पाहिलेली आहे आणि त्याचाच बदला भारतीय जनता पक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या घेत आहे असं म्हणावं लागेल. कारण की हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवणार होते आणि ते निवडून देखील आले असते, म्हणजे पुढे जे काय व्हायचंय ते झालं असतं. परंतु भाजप त्यांना अडवून त्यांचं राजकीय खच्चीकरण करतंय असं एकंदरीत दिसतंय. कालच दीर गिरीश बापट यांच्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी भूमिका जाहीर केली की मी भारतीय जनता पक्ष सोडून कुठेही जाणार नाही. याच्या पाठीमागचं कारण देखील अनेक असू शकतात. हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रीय साखर सहकार संघाचे अध्यक्ष आहेत, म्हणजे भारताचे अध्यक्ष आहेत साखर कारखान्यांचे, तर त्यांचं ते प्रवेश केल्यानंतर पद जाऊ शकतं. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, त्यांच्या दोन कारखान्यांना जे भारतीय जनता पक्षाने सव्वा तीनशे कोटी रुपये कर्ज दिलेलं आहे, ह्या कर्जासाठी तगाता लागू शकतो. आणि त्याचबरोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली हर्षवर्धन पाटलाची जी असणारी परिस्थिती आणि आजची जी परिस्थिती, त्यांच्याकडे जी असणारी मालमत्ता, तर याबाबत देखील भारतीय जनता पक्षाचे म्हणजे जे गिरीश बापट आहे, गिरीश महाजन आहेत, यांनी ईडी बाबत देखील हर्षवर्धन पाटलांना सांगितलं असेल की भाऊ जर तुम्ही तिकडे गेले तर तुमच्या मागे ईडीचं झंगाट लागू शकतं, म्हणून देखील हर्षवर्धन पाटील हे <clears throat> थांबले आणि घाबरून त्यांनी असं सांगितलं असेल की मी भारतीय जनता पक्षातच आहे. आणि तसंच अजित पवार <clears throat> Ajit पवारांना देखील हर्षवर्धन पाटलांचा बदलाच घ्यायचा आहे. त्याचंही कारण तसंच आहे की हर्षवर्धन पाटील हे <clears throat> दोन हजार चार साली जेव्हा सहकार मंत्री होते, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, हर्षवर्धन पाटील त्याला सहकार मंत्री होते, त्यावेळेस महाराष्ट्राची जी राज्य शिखर सहकारी बँक आहे, ह्या बँकेचा छत्तीस हजार कोटीचा घोटाळा जो झालेला आहे, हा घोटाळा ही बँकच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार तसेच अजित पवार यांच्या ताब्यातली बँक आहे. या बँकेचे त्यावेळेसचे तत्कालीन अध्यक्ष होते विजयसिंह मोहिते पाटील आणि अजित पवार हे संचालक होते, म्हणजे अजित पवाराचं संचालक मंडळ असल्यामुळे होतं. तर या अजित पवाराचं संचालक मंडळ असलेल्या बँकेनं ज्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पुढारी आहेत यांच्या कारखान्याला सूतगिरणीला असं मिळून छत्तीस हजार कोटीचं जे कर्ज दिलं आणि हे कर्ज सगळ्या पुढाऱ्यांनी मिळून बुडवलं. तर या शिखर बँकेची चौकशी जो झालेला घोटाळा आहे, जी चौकशी करण्यात आली, ह्या चौकशी लावण्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा मोठा वाटा आहे. हर्षवर्धन पाटील यांनीच या बँकेची चौकशी लावली आणि त्या चौकशीमध्ये अजित पवार हे दोषी आढळलेले आहेत आणि अडचणीत देखील आलेले आहेत. हर्षवर्धन पाटील अजित पवार अडचणीत आले, विजयसिंह मोहिते पाटील अडचणीत आले, तसंच पूर्ण पवार फॅमिली या बँकेच्या घोटाळ्यामध्ये अडचणीत आलेली आहे. तर त्यामुळेच की काय की हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेमध्ये निवडून जाऊ द्यायचं नाही असा चंग भारतीय जनता पक्षाला देखील जो देवेंद्र फडणवीस यांचा झालेला अपमानाचा बदला घ्यायचा आहे, तसंच अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जे घोटाळ्यामध्ये चौकशी लागली याचा देखील त्यांना बदला घ्यायचा आहे. म्हणूनच हर्षवर्धन पाटील यांना भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार हे दोन्ही मिळून, तसंच शरद पवार देखील, पवार साहेब देखील मिळून हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला किंवा विधान परिषदेला जाऊ दिलं जात नाही असंच वातावरण आणि चित्र हे दिसतंय. कारण की हर्षवर्धन पाटील यांच्या रूपाने हर्षवर्धन पाटील इंदापूर तालुक्याला मंत्री म्हणून लाभले. शंकरराव भाऊंच्या काळानंतर हर्षवर्धन पाटील त्यानंतर पहिल्यांदा राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री झाले आणि हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस पक्षाचे होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा शरद पवार पक्षाचा गट होता. दोन हजार चार साली पुणे जिल्ह्यातल्या पाच नगरपालिका ह्या हर्षवर्धन पाटलाच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाने जिंकल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा पराभव झाला होता तिथं. म्हणजे हा देखील बदला घ्यायचा आहे की काय हर्षवर्धन पाटलांच्या कडून असं राष्ट्रवादी काँग्रेसला वाटत असावं. आणि त्याचबरोबर जे अजित पवाराचं आता सध्याचं जे विद्या प्रतिष्ठान आहे, या विद्या प्रतिष्ठानला तात्कालीन म्हणजे प्रदीप गारटकर यांच्या ताब्यात असलेली जी इंदापूर नगरपालिका होती, या नगरपालिकेने <clears throat> Ajit Pawar यांच्या विद्या प्रतिष्ठानला जागा दिली होती, परंतु त्या जागेला देखील हर्षवर्धन पाटील यांनी प्रमुख प्रखर असा विरोध केला आणि ती जागा अजित पवारांच्या घशात जाऊ दिली नव्हती जाऊ दिली नव्हती. त्यामुळे देखील अजित पवार आणि शरद पवार यांच्या डोक्यात हर्षवर्धन पाटील आहेत. त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटीलांना कसंच निवडून येऊ द्यायचं नाही आणि ते कोणामुळे शक्य आहे तर ते भारतीय जनता पक्षामुळे शक्य आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला हाताशी धरून अजित पवार हर्षवर्धन पाटलांचं राजकीय खच्चीकरण करू पाहतायत, म्हणजे हे मात्र सध्या सत्य परिस्थिती होताना दिसत आहे. जरी भारतीय जनता पक्षाने विधान परिषदेचा शब्द जरी दिला असला तरी दोन हजार चोवीस हे जे इलेक्शन आहे, इलेक्शन मध्ये सत्ता कुणाची येते पुढं ह्याच्यावरती बरंच अवलंबून आहे. आणि हर्षवर्धन पाटील जरी अपक्ष उभा राहिले तरी निवडून येत आहेत की नाही ही मात्र ही देखील शंका आहे. त्याच्यामुळं एकंदरीत असंच चित्र निर्माण झालंय की हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला निवडून जाऊ द्यायचं नाही, तसंच विधान परिषदेवर देखील येऊ द्यायचं नाही असं भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट यांचं मिळून हे कटकारस्थान आहे. तर आता बघू भाऊ हर्षवर्धन पाटील कशा पद्धतीनं राजकारणामध्ये पुढे जात आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे दिसलच.
कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, इंडिया माझा, पुणे.